कालच्या प्रकारानंतर कालपासून मागासवर्गीय, दलित आणि इतर लोकांचे मेसेज येत आहेत. पुढे काय करायचे विचारत आहेत. आमचं आरक्षण संपलं अशी घबराट आहे. शिक्षण आणि नोकरी समावेश होतोय. इतर ठिकाणीही वाटेकरी होणार. पंचायतीत एक दोन जण निवडून येत होते, ते पण जाणार अशी भीती. या भावनेत तथ्य आहे. सर्वच मराठा समाजाला बॅकडोअर कुणबी प्रमाणपत्र द्यायचे. शिंदे समिती नेमून क्युरेटिव्ह पिटिशनबाबत काम चालू ठेवायचे. जुन्या लोकांनी तर राजीनामा दिला आहे, मात्र त्यांनी हवे ते लोक त्यांनी भरले. सगळ्या सरकारी कर्मचाऱ्यांना कामाला लावले आहे. मराठा मागास आहे हे सुप्रीम कोर्टापर्यंत पोहोचवायचं आहे. गायकवाड आयोगाच्या अहवालावर बोट ठेवले होते. साखर कारखाने संस्था आहे हा शेरा मारला आणि ते नाकारलं. ते कसे मागास आहे हे दाखवायचा हा दुसरा प्रयत्न आहे. सर्वेक्षण करून पुन्हा मराठा आरक्षण द्यायचा प्रयत्न. सगळीकडे एकतर्फी कारवाई केली जात आहे. क्युरेटिव्ह पिटिशन दाखल होण्यासाठी आमचा पाठिंबा आहे, पण मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र द्यायची गरज काय? हे करत आहे ते तर करायची गरज काय? मुख्यमंत्री बोलतात पण आमच्या मनाचे समाधान होत नाही. 54 लाख नोंदी आणि सगळे सोयरे करतात, कशाला आरक्षण द्यायचे आहे तर? सुप्रीम कोर्टाचे जयला 2,40,000, पण यांचा पगार 4 लाख आणि स्टाफ वेगळा. निजामशाहीचा विषय होता, नंतर सगळ्यांना घ्या, हे सगळे हट्ट सरकार पुरवत आहे. पण कुणावर अन्याय म्हणतात, मग 54 लाख आणि त्याच्या दुप्पट तिप्पट लोक आणून ढकलून देत आहे. आम्हाला लाभ मिळणार नाही. मराठा आरक्षण दिलं की परत सारथी महाज्योती आलेच. आमचा समाज मतदान करतो की नाही हे विसरू नका. एक बाजू धरून बोलू नका. मी काय चुकीचे बोललो सांगा. काय परिस्थिती राहील त्यासाठी ओबीसीत काम करणाऱ्या लोकांना आज बोलावले. संध्याकाळी चर्चा करणार. EWSमध्ये वाढवले आहे, त्यात द्या म्हणा. वेगवेगळ्या राज्यात आहे त्यांना शांत करण्यासाठी 10% दिले आहे. 85% मराठा समाजाने फायदा घेतला आहे. त्यांनी शांत व्हायचे सोडून आंदोलन करत आहे. येणार आहेत की नाही माहिती नाही. बोलावले आहे. काही स्वातंत्र्य काम करतात, त्यांना जे जे काही सुचेल त्यांनी करावे. एका जातीसाठी आम्ही लढत नाही, 374 जातीसाठी आम्ही लढत आहोत. त्यांना जिंकल्याचा आनंद आहे, आम्हाला दुःख झाल्याचा आनंद. ही भूमिका छगन भुजबळांची आहे. कुणाला काही वाटो, 35 वर्ष मी भूमिका मांडतोय. ते वरिष्ठ नेते आहेत, त्यांनी त्यांची भूमिका मांडावी. माझ्यासारखी भावना सगळ्यांची भावना, काहींचा विरोध असतात. पहिल्यांदा त्यांनी भाषण केले तेव्हा चांगले बोलले होते. मनातून त्यांना ओबीसीसाठी काम करायचे आहे. त्यांना प्रेशर असेल म्हणून ते आले नाहीत.
आणि की आता ह्या कालच्या सगळ्या प्रकारानंतर राज्यभरातून अनेक OBC, मागासवर्गीय, इतर मागासवर्गीय आणि दलित आणि आदिवासी त्यांचेसुद्धा जे आहेत काही मेसेज येत आहेत. हे नक्की काय आहे आणि मग आता पुढे काय करायचं?
काही प्रमाणामध्ये OBC समाजामध्ये मोठ्या प्रमाणात चिंता किंवा घबराट निर्माण झालेली आहे किंवा आता आमचं आरक्षण आता संपलं आहे, आता आम्ही पुढे काय, आता आमच्या म्हणजे मग शिक्षणाच्यामध्ये प्रवेश असेल तर काय, किंवा नोकरीमध्ये प्रवेश असेल तर काय, किंवा इतर ठिकाणी ज्या काही गोष्टी OBCला मिळतात त्याच्यामध्ये आता हे सगळे वाटेकरी होणार. त्याचबरोबर ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषदेला कुठेतरी एखाद दुसरा निवडून येत होता ते सुद्धा आमचं जाणार, म्हणजे OBC संपल्यासारखं आहे अशी एक भावना निश्चितपणे OBCमध्ये निर्माण झालेली आहे आणि ती काय अगदीच चुकीची आहे असं मला काही वाटत नाही आहे. निश्चितपणे ही भावना त्याच्यामध्ये काही तथ्य जरूर आहे. आणि एकीकडे बॅकडोरने सर्वच मराठा समाजाला OBC म्हणजे कुणबी सर्टिफिकेट द्यायचं आणि OBCत घ्यायचं, आणि दुसरीकडे मात्र जे आहे 3 न्यायमूर्तींची कमिटी नेमून क्युरेटिव्ह पिटिशनमध्ये काय करायला पाहिजे त्याची कारवाई करायची, आणि त्याचबरोबर जे आता एक आयोग त्यांनी तो नवीन तयार केलेला आहे, पण जुने जे होते आयोगातले सगळे OBCचे लोक त्यांनी तर ह्या किंवा त्या कारणामुळे किंवा कशामुळे ते राजीनामा त्यांनी दिलेला आहे आणि सगळे नवीन लोक त्यांनी जे भरलेले त्यांना हवे ते, आणि त्यांच्याकडून आता जे एक सर्वेक्षण त्यांनी ते सुरू केलेलं आहे आणि प्रचंड पैसासुद्धा निर्माण झालेला आहे. आणि आपल्याला माहिती आहे की सर्व सरकारी कर्मचाऱ्यांना त्यांनी कामाला लावलेलं आहे. ते कशासाठी, तर मराठा हे मागासवर्गीय आहे हे सिद्ध करणारा डाटा त्यांना सुप्रीम कोर्टापर्यंत न्यायचा आहे. कारण मागच्या वेळेला गायकवाड आयोगाने जे काही दिलं होतं मराठा समाजाला वेगळं आरक्षण हायकोर्टानं, ते सुप्रीम कोर्टानं की हा समाज जो आहे हा मागास नाही, हा आर्थिक कुठल्याच दृष्टीने मागास नाही, हे गायकवाड कमिशनच्या जो त्यांचा जो रिपोर्ट होता त्याच्यावरूनच त्यांनी त्याच्यावर बोट ठेवलं की तुम्ही तर सांगता की एवढे साखर कारखाने यांच्या, एवढे मंत्री यांचे, मुख्यमंत्री एवढे दूध संस्था आणि बँका वगैरे, मग जिल्हा परिषद, पंचायत समिती मेंबर, मग हे मागास कसे, असा शेरा जो आहे हा सुप्रीम कोर्टाने त्याच्यावर मारला आणि ते सगळं नाकारलं. दाखवण्यासाठी हा दुसरा प्रयत्न म्हणजे एकीकडून सगळे मराठा समाज OBCमध्ये टाकायचे पण म्हणून, दुसरीकडून 3 न्यायमूर्ती आहेत, ते क्युरेटिव्ह पिटिशन वगैरे जे आहेत त्याचा अभ्यास करणार. तिसरीकडून हे जे सर्वेक्षण जे आहेत ते करून वेगळं परत मराठा समाजाला आरक्षण ते 12-15% द्यायचं आहे त्याची तयारी करणार. म्हणजे सगळीकडे जे आहे एकतर्फीच कार्यवाही होताना आपल्याला दिसते. जर वेगळं मराठा आरक्षण आपल्याला द्यायचं आहे की ज्याला आमचा सपोर्ट आहे किंवा क्युरेटिव्ह पिटिशन जे दाखल केलेलं आहे ते यशस्वी व्हावं म्हणून सुद्धा आमचा पाठिंबा आहे. मग हे जर आहे तर ह्या सगळ्या मराठा समाजाला कुणबी समाजामध्ये टाकण्याचं कारण काय? आणि मग परत त्यांचे सगळे सगळे सोयरे अमुक तमुक ह्या सगळ्यांना नुसतं साधं शपथपत्र दिलं, ते पण 100 रुपयाचं ॲफिडेविट त्या स्टॅम्प पेपरवर पणची गरज नाही. हे सगळं करण्याची गरज काय? किंवा मग हे जर केलं आहे तर मग ते करण्याची गरज काय? तसं सगळ्याच बाजूने जे आहे हा संभ्रम आहे. म्हणजे मुख्यमंत्री बोलतात, आम्ही ऐकतो, परंतु मनाचं समाधान होत नाही आहे. तुम्ही असं केलं असतं की ठीक आहे, आपल्याला वेगळंच आरक्षण द्यायचंच आहे, काम सुरू केलं, आम्ही काही म्हणत नाही तिथे, किंवा क्युरेटिव्ह पिटिशन आम्ही काही म्हणत नाही. सगळ्याचे सगळे जे आहेत कुणबी तुम्ही 54 लाख नोंदी सापडल्या आणि त्याचे सगळे आता जे सगळे सोयरे, मग बाकीचं हा उपद्व्याप करता कशाला? परत शिंदे कमिटी जी आहे ही त्यांचा मुदत संपली, काम संपलं त्यांचं, चालू ठेवा, चालू ठेवा कशाला? सुप्रीम कोर्टाचे जे मुख्य न्यायाधीश आहेत त्यांचा पगार 2,80,000 रुपये आहे आणि यांचं 4.5 लाख रुपये प्रत्येकी, जे असं मला कळलं आहे ते कशासाठी? बरं ते तेवढेच नाही, त्यांच्या खाली तो स्टाफ असणार, काम करत असणार, कशासाठी? झालं ना तुमचं काम. तुम्ही अगोदर सांगितलं की त्या निजामशाहीमध्ये आमच्या ज्या नोंदी अडकलेल्या ते शोधा, ते शोधा. मग म्हणाल मराठवाडामध्ये सगळ्यांना ते का, मग सगळ्या महाराष्ट्रामध्ये, मग सगळ्यांना OBCमध्येच घ्या. हे सगळे जे हट्ट जे आहेत पुरवण्याचं काम सरकार करत आहे. ठीक आहे, लोकांची मागणी आहे, आपण त्यांना प्रतिसाद दिला पाहिजे, परंतु तो ज्याप्रमाणे आपण म्हणतो आहोत की आम्ही कुणावर अन्याय करणार नाही, कुणावर अन्याय करणार नाही म्हणजे 54 लाख जर जे नोंदी सापडल्या आणि त्याच्या आणखी दुप्पट तिप्पट लोक OBCत आले म्हणजे मग OBCला धक्का लागणार नाही, धक्का लागणार नाही, धक्का ढकलून बुकलून बाहेर काढण्याचं काम आहे. नावाला OBC आहे, परंतु त्याच्यामध्ये कुठलाही फायदा जो आहे OBCला राजकीय असेल, शैक्षणिक असेल किंवा आणखीन काय असेल तो मिळणार नाही. बरं, ही सगळी मंडळी जी आहे, परत उद्या मराठा आरक्षण वेगळं दिलं, मग इकडे पण, मग तिकडे पण, मग तिकडे पण, मग ते तुमचं ते सारथीमध्ये ते पण तिथेच, मग महाज्योतीमध्ये पण तेच. अरे आहे काय? काही कुठेतरी तुम्ही क्लॅरिटी देणार की नाही OBC समाजाला? हां, हा समाजसुद्धा मतदान करतो हे विसरता येत नाही आपल्याला. आणि मग काही लोक म्हणतात की तुम्ही दोन समाजामध्ये तेढ वाढवता. मला सांगा काय करायला पाहिजे, कुठे आम्ही चुकतो? तुम्ही कुठलं तरी एक बाजू धरून मराठा समाजाचे त्यांना न्याय द्या तुम्ही. तर सगळीकडूनच जर तुम्ही अशा रीतीने जर काही निर्णय झाले तर लोक प्रक्षुब्ध होणार. आणि त्यासाठी वेगवेगळे जे आहेत मॅसेज आज मला कालपासून जे लोक बोलतात, मॅसेज पाठवत आहेत, काय करायचं काय करायचं विचारतायत. आता त्यासाठी जे आहे नक्की काय परिस्थिती राहील त्यासाठी जे जे लोक आमच्याबरोबर, जे आम्हाला कल्पना आहे की OBCमध्ये काम करत आहेत, सगळ्या लोकांना बोलवणं काही शक्य नाही, कारण ती काही जाहीर सभा नाही आहे. पण त्यातले जे काही राजकारणात आहेत किंवा काही नुसतेच समाजकारणात किंवा काही वकील आहेत जे आम्हाला सपोर्ट करतात, त्यातले काही लोक.